महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा रंगणार महाराष्ट्र केसरीचा थरार. होय, ऐकलं ते अगदी बरोबर आहे. कर्जत जामखेड येथे महाराष्ट्र केसरीचा थरार पुन्हा रंगणार आहे. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद आयोजित रोहितदादा पवार मित्रपरिवार कर्जत जामखेड आणि अहिल्यानगर जिल्हा तालीम संघ यांच्या वतीने महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद यांच्या मान्यतेने सहासष्टावी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा अहिल्यानगर कर्जत जामखेड येथे रंगणार आहे. स्थळ आहे दादा पाटील महाविद्यालय, कर्जत, जिल्हा अहमदनगर. दिनांक सव्वीस मार्च ते तीस मार्च या कालावधीमध्ये महाराष्ट्र केसरीचा थरार पुन्हा रंगणार आहे. तरी केसरी कुस्ती स्पर्धा कर्जत जामखेडचे स्पर्धा प्रमुख असणार आहेत वैभव दादा लांडगे, ऋषिकेश दादा धांडे. अधिक माहितीसाठी संपर्क करायचा आहे श्री बंकट यादव व ललित लांडगे. तुम्हाला काय वाटतं, कोण होईल कर्जत जामखेडचा महाराष्ट्र केसरी? shivraj राक्षे, पृथ्वीराज मोहोळ, पृथ्वीराज पाटील, हर्षवर्धन सदगीर, शैलेश शेळके, माऊली जमदाडे, माऊली कोकाटे की भारत मध्ये की sikandar शेख? कमेंटद्वारे सर्वांनी कळवावे तुम्हाला काय वाटतं, कोण होईल कर्जत जामखेडचा महाराष्ट्र केसरी? व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंट करायलाही विसरू नका. रंगणार महाराष्ट्र केसरीचा थरार सव्वीस मार्च ते तीस मार्च, कर्जत जामखेड, अहिल्यानगर. धन्यवाद.